नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवनातील प्रसंग. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. हरीकिर्तनात मामांची उघड कृपादृष्टी. प्रख्यात किर्तनकाराचा गेलेला आवाज मामांनी परत मिळवून दिला. भाग 1. इसवी सन 1941 सालचा मामांचा भंडारा यात्रा चालू होता. यात्रेत भजन, कीर्तन, पोवाडे वगैरे अनेक कार्यक्रम योजलेले होते. त्यातील भजनाचा कार्यक्रम अद्भुत प्रकारचा झाल्यामुळे जयराम पाटील वगैरे मामांच्या समकालीन भक्तांना ते वर्ष कायमचे लक्षात राहिले. पट्टणकडोलीचे ह.भ.प. नारायण बुवा गोंधळी त्या काळी दक्षिण महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकात कीर्तन शिरोमणी म्हणून प्रख्यात होते. त्यांचा आवाज मोठा, सुरेल आणि श्रावणी होता. त्यांचे कीर्तन कोठेही असले तरी श्रोत्यांचे तोबा गर्दी होत असे. मामांनी नारायण बुवांचे कीर्तन सप्ताहात व्हावे असे ठरवून जयराम पाटलांना पट्टणकडोलीला बुवांना आणण्यासाठी पाठवले. नारायण बुवाच्या भेटीला पाटील गेले. तेथे भलताच प्रकार झालेला होता. कोणा दृष्टी मस्तरी माणसाने पेयातून शेंदूर घालून बुवांना न कळत पाजलं होतं. त्यावेळी बुवांचा आवाज संपूर्णपणे बसला होता. मोठ्या कष्टाने ते थोडे बोलले तरी अगदी हळू आवाजात येत असे. जयराम पाटलांकडून मामांचे आमंत्रण ऐकून बुवांना दुःख झाले. मी मेल्यास जमा आहे, माझा घात झाला आहे असं म्हणून बुवा अश्रू ढाळू लागला. जयराम पाटलांना काय करावे तेच सुचेना. तरी पण मामांचे ईश्वरी सामर्थ्य ते जाणून होते, म्हणून ते बुवांना धीर देऊन म्हणाले, बाकी कोणी माणसांनी तुम्हाला बोलवलं तर कीर्तन करणे शक्य नाही, हे मला कबूल आहे. परंतु मामा पूर्ण समर्थ आहेत. ते बोलवत आहेत तर जबाबदारी त्यांच्यावर आहे. कीर्तन कसं घडवायचं मामा बघून घेतील. तुम्ही त्यांना भेटायला तरी या. तुमचे काम तुम्ही करा, देव आपलं काम करतील. आता तुम्ही माझ्याबरोबर चलाच. आजपर्यंत समाजात मोठ्या आनंदाने कीर्तन करणारे आपण आता आपले असू असू करून घेण्यास जाण्यात अर्थ नाही. आपल्या घरात आपण असावं हे बरं, असं बुवा म्हणू लागले. पण जयराम पाटलांनी त्यांचं मुळीच चालू न देता त्यांना अखेर मामांजवळ आणलं. भाग 2 लवकरच येणार, पाहायला विसरू नका. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.